डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722. बऱ्याच वर्षांपासून राहुरीमध्ये बसस्थानक इमारतीची अत्यंत आवश्यकता होती. महाविकास आघाडीचं सरकार असताना या बसस्थानकाला 17 कोटी रुपये मंजूर झाले. मात्र दुर्दैवानं आपलं सरकार गेल्यामुळं सातत्यानं आम्हाला पाठपुरावा करावा लागला आणि 5 कोटींचा निधी पदरात पाडून घेतला. मात्र त्यावरही न थांबता आपलं सरकार आल्यानंतर या ठिकाणी भव्य दिव्य असं बसस्थानक उभारण्याचा आमचा मानस आहे. तरीही आज आहे त्या जागेत जो शुभारंभ झालाय याचा मनस्वी आनंद होतोय, असं आमदार प्राजक्त तनपुरे यांनी म्हटलंय. आज सोमवारी सकाळी राहुरी बसस्थानकाच्या पुनर्बांधणीचा शुभारंभ आमदार प्राजक्त तनपुरे यांच्या हस्ते पार पडला. तर या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून बाजार समितीचे सभापती अरुण तनपुरे होते. अध्यक्षस्थानी ॲडव्होकेट कचरू चितळकर होते. व्यासपीठावर मच्छिंद्र सोनवणे, बाबासाहेब भिटे, कचरू चितळकर, माजी नगरसेवक बाळासाहेब उंडे, बाळासाहेब खुळे, ST विभागाचे ज्युनियर इंजिनियर सायली वाजे, सुभाष डुकरे, बाळासाहेब मुंडे, विष्णू तारडे, स्थानक प्रमुख विजय वाघ यांची देखील उपस्थिती होती. ज्येष्ठ नागरिक ताराचंद तनपुरे, आसाराम शेजूळ, कचरू चितळकर, यशवंत हार्डे, विष्णू तारडे यांच्या हस्ते पूजा झाली. विजय डवले, मच्छिंद्र सोनवणे, बाबासाहेब भिटे यांची यावेळी भाषणही झाली. आगामी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हे सरकार नवनवीन योजना जाहीर करत आहे. मात्र हे 2 महिन्यांसाठी दाखवलेलं गाजर असून मागील योजनेचा या सरकारला सपशेल विसर पडलाय, असाही आरोप आमदार प्राजक्त तनपुरे यांनी केलाय.
बऱ्याच वर्षापासून या राहुरी बस स्थानकाच्या इमारतीची मोठी दुर्दशा झाली होती. काही पोर्चचा भाग कोसळला देखील होता आणि कधी इमारत कोसळेल अशी परिस्थिती निर्माण झाली असल्या कारणानं माझे आमदार झाल्यानंतर मी सातत्याने या प्रश्नाला प्राधान्य दिलं. राहुरीचं ग्रामीण रुग्णालय आणि बस स्टँड, आणि बस स्टँड करता तत्कालीन महाविकास आघाडी सरकारमधले अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी 17 कोटी रुपये देखील मंजूर केले होते. दुर्दैवानं नंतर काही कर्मचाऱ्यांचा संप भानगडी झाल्या, सरकार कोसळलं आणि म्हणून हा निधी कमी होऊन आता 5 कोटी रुपये जे तिथं होते त्याचा सातत्यानं वरच्या मुंबईच्या कार्यालयात जाऊन मी पाठपुरावा केला. लवकर कसं त्याचं TS होईल, लवकर कशी प्रमा होईल, कसं काय डिझाईन करता येईल, आहे त्या पैशामध्ये कसं जास्तीत जास्त चांगलं सुविधा निर्माण करता येतील, अशा सातत्यानं गेले वर्षभर याचा पाठपुरावा करून आज या प्रयत्नांना अखेर कुठेतरी यश आल्यासारखं दिसतंय आणि इमारत पाडून नवीन इमारतीचं काम आज चालू होतंय, याचा मनस्वी आनंद मला होतोय. पण मात्र जर महाविकास आघाडीचं सरकार असलं असतं तर 5 कोटी ऐवजी 17 कोटीची भव्य इमारत झाली असती. पण आता मला खात्री आहे की भविष्यामध्ये निश्चितच महाविकास आघाडीचं सरकार या राज्यामध्ये पुन्हा येईल. त्यावेळेस आणखीन सौंदर्यीकरण असेल किंवा व्यावसायिक काय गाळे बांधणं असेल, या गोष्टी देखील भविष्यात BOT तत्वावरती आम्ही करणार आहोत, जेणेकरून खरं सरकार जर गेलं नसतं तर आणखीन भव्य दिव्य इमारत याची झाली असती. पण आता विरोधी पक्षाचा आमदार असल्यामुळे जे काय मिळतं ते पदरात पाडून घेणं हे काम आहे. या हेतूने या 5 कोटीचा तरी याचा उपयोग झालेला आहे. पण भविष्यात मात्र मी खात्री देऊ इच्छितो की महाविकास आघाडीचं सरकार राज्यामध्ये आलं याचं आणखीन विस्तारीकरण असेल, सुशोभीकरण असेल किंवा व्यावसायिकीकरण असेल, या गोष्टी देखील मार्गी लावल्या जातील.
या कार्यक्रमाला अण्णासाहेब सोडनर, नितीन बाफणा, किरण अत्रे, भारत तारडे, वसंत गाडे, श्रीराम गाडे, नारायण जाधव, मिलिंद अनाप, वैभव जरे, सुरेश निमसे यांच्यासह शेकडो नागरिकांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचं प्रास्ताविक रवींद्र आढाव यांनी करून सूत्रसंचालन संतोष आघाव यांनी केलं. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri. अल्पावधीतच संगमनेरकरांच्या पसंतीस उतरलेलं हॉटेल वेदस, शुद्ध शाकाहारी भोजनाचं सर्व सोयींनी लज्जतदार hotel. South Indian, Punjabi, Chinese, juice, cold drinks आणि इतरही बरंच काही. AC party hall, lawns, children garden, पार्किंगची सोय. तेव्हा आजच भेट द्या आणि रुचकर जेवणाचा आस्वाद घ्या. ठिकाण मालदाड रोड, त्रिमूर्ती चौक, Sangamner. Proprietor Bhagat TS, 9881367232.